Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
पैलवान मनोज सुभाष लोंढे यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमाने साजरा. स्थायी समितीचे माजी सभापती नगरसेवक सुभाष लोंढे यांचे चिरंजीव मनोज लोंढे यांचा वाढदिवस शहरात विविध सामाजिक उपक्रमाने साजरा. तर कल्याण रोड येथे लोंढे नगरमध्ये माजी नगरसेवक वस्ताद संभाजी लोंढे यांच्या वतीने मनोज लोंढे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सोपान लोंढे, दिनेश लोंढे, महेश लोंढे, मनोज लोंढे, शुभम लोंढे, यशराज लोंढे, ओम लोंढे, ओमकार लोंढे, ऋतुजा लोंढे, शीतल लोंढे, आकाश दळवी, अभिजित भिंगारदिवे, अभिजित नलगे, महेश चव्हाण, सूरज संधू पटला, योगेश घोडके, सचिन अलचेट्टी, प्रकाश कोटा, योगेश सोनावणे तसेच आदी मान्यवर उपस्थित होते. शहरात विविध संस्थेमध्ये मनोज लोंढे मित्रपरिवाराच्या वतीने विद्यार्थ्यांना शालेय साहित्य आणि गोशाळेत चारा वाटप करण्यात आला. अनावश्यक खर्चाला फाटा देत समाज उपयोगी उपक्रमाने पैलवान मनोज सुभाष लोंढे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.